वळसंग तालुक्यात जिल्हा सांगली येथे अनाधिकृतपणे मुरुम टाकून अतिक्रमण केले असून गावकऱ्यांचे अमरण उपोषण सुरू सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी अधिकारी व तलाटी यांनी एकत्र येऊन अनाधिकृतपणे या ठिकाणी टाकलेल्या मुरुमाची चौकशी करावी यासाठी आजपासून वळसंग येथे अमरोण उपोषण सुरू आहे मी आता चालू असलेल्या ह्या उपोषणाचं दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊन या मुरुमसाठ्यावर आंदोलन करायचा निर्णय आज घेतला होता आज दिनांक दहा दहा अकरा पंचवीस आम्ही निवेदन देऊन जवळजवळ सव्वा महिना होऊन गेला प्रशासनानं आम्हाला इथं कोणत्याही प्रकारचे दाद दिलेली नाही आमच्या परस्पर पंचनामा करण्यात आला आणि प्रत्येक वेळेला आम्हाला प्रशासनानं कोणतंही मार्गदर्शन न करता या ठिकाणी झालेला अवैध मुरुमसाठा जो आहे तो कोणत्या व्यक्तीने केला कशा प्रकारे केला याची चौकशी वारंवार होत आहे मग आम्हाला या, या प्रकरणाचा हा मुरूम पडताना रात्री सर्वसाधारण दोन ते पहाटे चार या दरम्यान पडलेला असता इथं कोणीही त्यावेळेला नसताना हा मुरुमसाठा झालेला आहे आणि हा मुरूमसाठा जवळजवळ तीनशे ते चारशे ब्रास असा आमचा प्राथमिक अंदाज आहे पण प्रशासनाचा अंदाज आहे की फक्त हा मुरुमसाठा ऐंशी ब्रास आहे मग हा मुरूमसाठा ऐंशी ब्रास मोजताना प्रशासनानं कशा प्रकारे या मुरमाचं मोजमाप केलं याचा आम्हाला कोणतंही त्यांच्याकडून अहवाल नाही आम्ही मागणी करूनसुद्धा आम्हाला त्याचा कोणतीही प्रत भेटत नाही म्हणून आम्ही हा उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे तशाच प्रकारे आमच्या वळसंगमध्ये चालू पी एस सीमध्ये एक वडाचं झाड असत होतं ते झाड अज्ञात व्यक्तीने काढून टाकलेलं आहे त्याचीही आमची मागणी आहे की तीही तीही मागणी आमची पूर्ण व्हावी की ती झाड कोणी काढलं मग आज तशा तसं आम्ही प झाडाचा पंचनामा वनपालकडून करून घेतलेला आहे पण त्यांच्याकडून त्यांच्याकडूनही तशा कोणताही प्रतिसाद आम्हाला भेटत नाही आणि त्यात आमची प्रमुख मागणी एकच आहे की हा मुरुमसाठा ज्याने कुणी केला आहे त्याच्यावर प्रशासनानं कठोर कारवाई करावी का माझं नाव शंकर तुकाराम टेळे माझे सरपंच गावात या ठिकाणी अनधिकृत काम लोकांच्याकडनं काय लोकांच्याकडनं चालू आहे ह्याच्यावर काय प्रतिबंधन काय नाही हम करेश कायदा ही कारवाई सुद्धा यायचं चालू आहेत मग लोकांना कुणाला विचारात घ्यायचं नाही ग्रामजातला विश्वास घ्यायचा नाही शासनाला विश्वासात घ्यायचं नाही काय नाही ही जागा कोणाची आहे आपण काय केलं पाहिजे काय नाही हे कोणाला न विचारता आपण हम करेशो कायदा ह्या दृष्टीनं काम चालू आहे ह्याच्यावर दंडात्मक शासनाकडनं कारवाई व्हायलाच पाहिजे आणि ह्याचा पंचनामा झाला कधी होतो कधी होणार कधी हे कोणालाच माहीत नाही आणि पंचनामा झाला असं त्याने म्हणते पण संबंधित गावातल्या एकाच प्रतिष्ठित माणसाला प्रथम नागरिकाला कोणाला विश्वासात येऊन त्याला पंचनाम्यावरती सह्या पाहिजेत शासकीय माणसं येऊन पंचनामा कोणी करायचं कधी जायचं मग हे कोणाला माहिती कसं होणार आहे हे अजून काय कोणाला काय माहिती झालेलं काय नाही पंचनामा आम्ही झालाच नाही म्हणतो मी महिना सवा महिना सध्या हे झालेलं आहे ह्याच्यावर अजून काय शासक शासनाने याच्यावर काहीतरी अंकुश अजून केलेलं नाही आणि ह्याच्यावर ठोस म्हणजे गावच्या लोकांची मागणी अशी आहे की की असं कुठेतरी हे बंद व्हायला पाहिजे कोण बी यायचं वेशैतं दगडावर यायचं कुत्रे यायचं मुतायचं माणसं यायचं हात मारायचं जनावर यायचं दातायचं हे अशापैकी काम चालू आहे गावात काय आहे तर ग्राम आहे का शासन आहे किंवा नाही हे कोण विचारात घ्यायचं नाही कोण वाटेल ते यायचं का वाटेल ते करायचं आणि कोण वाटेल ते नुसार क जागा एखाद्या लेवल करायचं लेवल करून त्या ठिकाणी झेंडा लावायचा हा उद्योग गावात भरपूर चालू यायचं मग ह्याला काय शासना लक्ष द्यायचं का नाही मग आता ह्यासाठी हे मोरमसाठा सध्या रिटेन केलेला आहे तर अजूनपर्यंत याचा आम्ही तर म्हणतो इथं अजून पंचनामा येतं केलेलंच नाही त्यांनी राजकीय दबावापुरती हे कुठेतरी दडलं जाते काय काय केलं जाते काय याचं शासनानं युवनसेन या ठिकाणी पंचनाम केला पाहिजे आणि के लोकांना याच्या विश्वासात घेऊन याचं कारवाई झाली पाहिजे आम्ही या आम मताचं येत आहे संभाजी शिवाजी जाधव सोसायटी चेअरमन वळसंग हे जे मुरुमसाठा आत्तापर्यंत केलेला आहे याच्यावरती कुणी सरपंचाच्या किंवा ग्रामसभेचा किंवा कुठलीही जागा कशी आहे अण्णाधिकर्ते आहे किंवा कशा कुठल्या पद्धतीने करून ह्याने साठा केला मुरुम साठा ह्याच्यावर अण्णाने पंचनामा किंवा सरपंचाने येऊन कुणी कारवाई केली नाही आजपर्यंत आज, आज सचिन पाटील जसं सांगितले देऊन आज महिना सव्वा महिना झाला याच्यावर प्रशासन म्हणजे कारवाई करणार आहे किंवा नाही करणार आहे याचं पाठपुरावा कुणी करणार गावकऱ्यांनी आज उपोषणाला बसले याचं कारण काय त्याने कळवून घ्यावं आणि ही डब्ल्यू जीच्या खात्याकडे येते काय ये आणि इथं पा प्राथमिक मराठी शाळा पाठीमागम जिल्हा परिषद मराठी शाळा आहे त्याला लागून संरक्षण भिंत आहे उद्या इथं जर उद्योगधंदा व्यवसाय जरी चालू झाला मुलांना किंवा शाळेंना जाणार येणारा राजमार्ग आहे हा समोरचा ह्याच्यावरती उद्या म्हणजे अडचणी निर्माण होते आणि मुलांना त्रास होईल म्हणजे मुलांचं शैक्षणिक ह्याच्यावरती परिणाम होऊ शकतो त्यामुळे ही जागा जी आहे ही अनाधिकृत जागा आहे आणि ही मोरुमसाठा ही टाकलेला आहे आणि कुणी टाकलेला आहे कुणी अज्ञात व्यक्तीने टाकला आहे किंवा काय आम्ही प्रशासनाला पत्र व्यवहार केला होता चौकशी करा म्हणून त्यांनीसुद्धा ह्याच्याकडे कर नजरअंदाज करून आपलं दाबायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा पण असं आम्हाला वाटतंय गावकऱ्यांना मग हां हां म्हणून हा उपोषणाचा प्रकार आज करावा लागला आम्हाला याच्यावर कारवाई व्हावी लवकर या तर यातनं काय तर शासनानं किंवा प्रशासनानं आम्हाला निर्णय द्यावा